देह तुळशीचा वसा चंदनाचा, शब्द करुणेचा, रावांचं नाव घेते असावा आशीर्वाद सर्वांचा. रावांचे नाव घेते असावा आशीर्वाद सर्वांचा. सोन्याच्या दागिन्याने सजली नवरी, नवरीच्या गळ्यात नाजूकशी सरी. सोन्याच्या दागिन्याने सजली नवरी, नवरीच्या गळ्यात नाजूकशी सरी. मोठ्यांदा बोलते नका टकरावू कान, रावांचे नाव घेते राखून सर्वांचा मान. गुलाब असतो काटेरी, मोगरा असतो सुगंधी. गुलाब असतो काटेरी, मोगरा असतो सुगंधी. रावांच्या सहवासात आहे मी आनंदी. सुवर्णाच्या कोंदणात हिरा शोभतो छान. सुवर्णाच्या कोंदणात हिरा शोभतो छान. रावांचे नाव घेऊन राखते सर्वांचा मान. जगावे आंगण तुमचे वृंदावन, जगाचे आंगण तुमचे वृंदावन. रावांचं नाव घेते हेच माझे भाषण. सद्गुणी माझे सासू सासरे, प्रेमळ माझे माता पिता. सद्गुणी माझे सासू सासरे, प्रेमळ माझे माता पिता. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.